सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जिल्ह्यातील एक मोठा तालुका असणारा चाळीसगाव येथे उपजिल्हा रुग्णालय नसल्यामुळे नागरिकांना उपचारासाठी जळगाव, धुळे किंवा शासकीय रुग्णालयाचा आधार घ्यावा लागतोय. सध्या स्थितीत असलेल्या 30 खाटांच्या ग्रामीण रुग्णालयाचं श्रेणीवर्धन करण्यात आलंय. उपजिल्हा रुग्णालय मंजूर करण्यात यावे अशी मागणी यावेळी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. मात्र याबाबत संयुक्तिक असा प्रस्तावच राज्य शासनानं दिला न गेल्याने अनेक वर्ष या मागणीला मूर्त स्वरूप आलंय. राज्यात महायुती सरकार आल्यानंतर नामदार गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार मंगेश चव्हाण यांनी तालुक्यातील अनेक प्रलंबित प्रश्नांना गती दिली. चाळीसगाव येथे 100 खाट्यांचा उपजिल्हा रुग्णालय देखील मंजूर झाल्यानं चाळीसगाव वासियांना या ठिकाणी समाधान व्यक्त केलं आहे. 100 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाची मोठी भर या ठिकाणी पडली असून गोरगरीब रुग्णांना चाळीसगाव येथे उपचार मिळतील. केवळ मंजुरी मिळून ती मी थांबणार नसून उपजिल्हा रुग्णालयाच्या नवीन अत्याधुनिक इमारत बांधकामासाठी बिलाखेड शिवारात शासकीय जागेची देखील मागणी करण्यात आली. या जागा उपलब्ध झाल्यानंतर अत्याधुनिक सोयी सुविधा उपजिल्हा रुग्णालय चाळीसगाव वासियांच्या सेवेत दाखल होईल. सदर उपजिल्हा रुग्णालय मंजुरीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यासोबत आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, आरोग्य सेवा संचालय, संचालक, सहसंचालक, उपसंचालक यांचे देखील यावेळी आमदार मंगेश चव्हाण यांनी आभार मानले. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.